श्रावणामध्ये जो घेवडा असतो तो खूप छान असा ताजा ताजा विकायला येत असतो. तर आज आपण अशीच मस्त चमचमीत घेवड्याची भाजी पाहणार आहोत. तर तुमच्या घरात लहान मुलं असतील तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण खातील एवढी छान अशी ही चविष्ट भाजी होते. तर खूप छान असं टिप्सनी ही भाजी मी दाखवलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर व्हिडिओ आवडत असेल ना तर प्लीज लाईक बटनावर क्लिक करा आणि चॅनलवर नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर पटकन चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर अशा चमचमीत घेवड्याच्या भाजीची रेसिपीला आज आपण सुरुवात करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला मग आता थोडाही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. आता इथे मी पाव किलो इतक्या घेवड्याच्या शेंगा छान अशा निवडून घेतलेल्या आहेत. त्याच्या साईडचे जे नार असतात ते आपण काढून घ्यायचे आहेत. आता एका पाण्यामध्ये हा घेवडा धुवून आता शिजायला ठेवणार आहोत. पातेल्यामध्ये पाणी घेतल्यानंतर घेवडा बुडेल इतकंच पाणी घ्यायचं. मसाल्यासाठी इथे मी थोडा लसूण घेतला आहे, भाजलेले शेंगदाणे आणि मुठभर कोथिंबीर. हे पाणी न घालता छान असं भरडसर वाटून घ्यायचं आहे. पाणी अजिबात घालायचं नाही. घेवडा शिजायला ठेवल्यानंतर एक 5 मिनिट फक्त घेवडा छान असा उकळून घ्यायचा आहे. 5 मिनिटामध्ये घेवडा शिजला जातो. आता तुम्ही पाहू शकाल आपला मसाला देखील छान असा भरडसर वाटून झालेला आहे. जास्तही बारीक वाटायचा नाही. त्यानंतर 2 मध्यम आकाराचे बटाटे इथे मी साल काढून बारीक चिरून घेतलेले आहेत आणि ते पाण्यामध्ये टाकलेले आहेत. त्याचा स्टार्च जाण्यासाठी पाण्यातच बटाटा ठेवा. त्यानंतर एक मध्यम आकाराचा टोमॅटो आणि मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. आता तुम्ही पाहू शकाल आपला घेवडा मस्त असा शिजून झालेला आहे. जास्तही गाळ शिजवायचा नाही, एक 10% कच्चा राहिला पाहिजे. या पद्धतीने घेवडा आपण शिजवून घेणार आहोत. त्यानंतर आता फोडणीची तयारी करूया. गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये 1.5 चमचा इतकं तेल घालायचं आहे. तेल छान असं गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचं आहे आणि पाव चमचा इतकी मोहरी घालायची आहे. जिरं आणि मोहरी छान असं तडतडून द्यायचं आहे. तडतडल्याशिवाय बाकीचं साहित्य घालायचं नाही, कारण जिरी मोहरीची फोडणी खूप छान अशी बसली पाहिजे. त्यानंतर आपण इथे बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. आता कांदा थोडासा परतून घ्यायचा. कितपत परतायचा, थोडासा त्याला लालसर रंग आला पाहिजे. थोडासा कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत आपण कांदा परतून घेणार आहोत. त्यानंतर आपण टोमॅटो घालायचा आहे. त्यामध्ये टोमॅटो देखील छान असा मऊसर होईपर्यंत परतून घ्यायचा. छान असा टोमॅटो मऊसर शिजल्यानंतर लालसर होतो, तर तिथपर्यंत परतून घ्यायचे. टोमॅटो देखील परतून झाला आहे. आता त्यामध्ये आपण पाव चमचा इतके हळद घातलेली आहे. हळद टाकल्यानंतर पुन्हा एकदा परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता इथे आपण हिंग पावडर वापरणार आहोत. तर इथे चिमूटभर इतकं हिंग वापरायचं आहे. आता हिंग तुम्ही जिरा मोहरीनंतर सुद्धा टाकू शकता, परंतु कांदा टोमॅटो भाजून झाल्यानंतर टाका, त्यामुळे खूप छान स्वाद येतो भाजीला. आता यानंतर आपण हे वाटलेलं भरडसर वाटण जे आहे ते यामध्ये घातलेलं आहे. आता हे वाटण छान मोकळं होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या, जेव्हा आपण हे सर्व मसाले परतत असतो ना तेव्हा गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे. मोठा गॅस अजिबात करायचा नाही. तर मोठा गॅस ठेवला तर पटकन मसाले भाजल्यासारखे वाटतात आणि करपूही शकतात. त्यामुळे थोडाही करपूसपणा न येता छान असे मीडियम गॅसवर मसाले भाजून घ्यायचे. त्यानंतर हा आमचा घरगुती मसाला आहे तो मी इथे 1.5 चमचा वापरलेला आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं. आता हा मसाला छान असा एकजीव होईपर्यंत परतून घ्यायचा. तुमचा जर विकतचा मसाला असेल ना तर तुम्ही थोडीशी धना पावडर, जिरा पावडर वापरू शकता, परंतु हा आमचा घरगुती मसाला असल्यामुळे की नाही जिरा पावडर, धना पावडर याचं योग्य प्रमाण यामध्ये आहे, त्यामुळे मी बाकीचे मसाले घातले नाहीत. आता हा मसाला परतून झाल्यानंतर आपण बटाटा टाकायचा आहे, कारण आपण बटाटा शिजवून घेत नाही, त्यामुळे मसाल्यामध्ये हा बटाटा 2 ते 3 मिनिट छान असा परतून घ्यायचा आहे, जेणेकरून थोडासा बटाटा मऊ पडला पाहिजे. बटाटा परतत असताना गॅसची फ्लेम थोडीशी मीडियम फ्लेमवरच ठेवा किंवा स्लो ठेवा, स्लो ठेवली तरी चालेल. आता हा बटाटा परतून झालेला आहे. शेंगांमधलं पूर्ण पाणी नितळून आपण ह्या घेवड्याच्या शेंगा यामध्ये घालणार आहोत. आता थोडंही पाणी न वापरता छान असं वाफेवर आता हे घेवडा आणि बटाटा आपण शिजवून घेणार आहोत. आता घेवडा टाकून झाल्यानंतर व्यवस्थित पुन्हा हे एकदा 1 ते 2 मिनिट इतकं परतून घ्यायचं आहे. मिनिटभर परतलं तरी पुरेसं आहे. आणि भाजी झाल्यानंतर तुम्ही वरून कोथिंबीरसुद्धा वापरू शकता, नाही वापरली तरी चालेल, कारण वाटणामध्ये आपण कोथिंबीर घातलेली आहे. आता हे छान असं परतून घ्यायचं आहे बघा, मिनिट 2 मिनिट इतकं. त्यानंतर ह्याच्यावर झाकण ठेवायचे. तर मी 2 मिनटं परतून घेतले, त्यानंतर ह्याच्यावर झाकण ठेवायचं आणि अगदी 2-2 मिनटाची वाफ काढायची आहे. 2 मिनटानंतर पाहू शकाल मस्त असं बटाटा देखील मऊसूद झालेला आहे आणि भाजी देखील छान अशी शिजलेली आहे. परंतु बटाटा कच्चा टाकल्यामुळे आपण पुन्हा एकदा आणि एक वाफ काढणार आहोत. 2-2 मिनटाच्या अशा 2-3 वाफा काढायच्या, त्यामुळे छान भाजी देखील एकजीव होते आणि बटाटा देखील छान शिजला जातो. आता 2 मिनटानंतर आपण पुन्हा पाहणार आहोत, मस्त अशी भाजी चमचमीत भाजी झाली आहे आणि छान अशी शिजलेली आहे. बघा तुम्ही पाहू शकाल मस्त अशी सुकी भाजी झालेली आहे. थोडंही पाणी ठेवायचं नाही, छान अशी सुकी करायची आणि पाणी टाकून तर अजिबात ही भाजी शिजवायची नाही.
तुम्ही पाहू शकाल मस्त अशी चमचमीत आपली घेवड्याची भाजी तयार झालेली आहे. तर खरंच मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर येईल. तर चॅनलला असाच सपोर्ट करत जावा. आपल्या चॅनलवर रोज नवीन एक रेसिपी पडत असतात, त्याही टिप्ससह. तर चॅनलला नक्की भेट देत जावा आणि रेसिपींबद्दल जर काही शंका असेल तर ती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याची उत्तरं नक्कीच आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येऊ. तर वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you.